मित्रांनो, आम्ही दोघं इथं खुरपितोय आणि आमचे दोन पैलवान इथं बसलेले तुम्हाला दाखवतो. जेवण खाऊन बसले ते. आता त्यांचं म्हणणं ऐकू, कमून नाही उठत ते. पैलवानांनो, का नाही उठत? चला की. अरे पैलवानांनो, चला. अरे खुरपाय चला. हा दादू, चल ना खुरपायला. का? अरे दमलाय मग आम्ही बी दमलोय ना. आता एवढं खुरपला की होतं, दिवाळी आली, कपडे आणायचे आपल्याला. हा आणायचेत ना 300-300 रुपयाचे. तुला बी 300 रुपयाचा, 300-300 रुपयाचे कपडे आणू. जर नाही काम केलं 150-150 रुपयाचे. हां, 150-150 रुपयाचे कपडे आणू. हा मग 50 रुपयाचे, मग 1,500-1,500.
नको. 1,500-1,500.
कामं नाही, काहीच नाही. 1,500-1,500 मला कसं काय जमायचं रे? हां, तर मित्रांनो बघा, त्यांचं असं स्वप्न आहे, काम बी नाही करायचं आणि कपडे चांगले पाहिजे दिवाळीला. असं कसं काय होईन का? तुम्ही उठणार आहेत का काम करू लागायला? हां, उठणार आहेत का नाही? दिदे, दादू तू चला. तुमचे कपडे बऱ्यापैकी <laughs> मंजूर आहेत, मंजूर आहेत. काम लई केलं त्यांनी. दुपारपर्यंत ऊन लई होतं, आता ऊन थोडं कमी झाले. चला, थोडंफार खुरपू लागा. नाही मुलींनो?
लागतो लागतो.
हां, मी जातो मग, मी तेवढं गायला खाली घेऊन हो. तुम्ही घ्या उरकून थोडं. एक 5 वाजता सुट्टी करा, 5 वाजताच या घरी आपलं उड्या आणीत. हां, आणि जमन ना 5 वाजता?
हा, जमन.
उठा मग, उठा उठा लवकर. चला गृहमंत्र्यांकडे जाऊ. गृहमंत्री काय म्हणतात बघू. गृहमंत्री, ओ गृहमंत्री. गृहमंत्री हसायला लागले. गृहमंत्री म्हणल्यावर आपल्या प्रापंचिक नगरीचे आम्ही आहेत मुख्यमंत्री आणि प्रापंचिक नगरीचे आहेत ह्या गृहमंत्री. गृहमंत्री साहेब, ओ खुरपणी चालू आहे. चालतंय. ऊन लागते काय आज? मित्रांनो, ह्यो सारा मी खुरपलाय बरं का. हे बघा किती सुंदर खुरपलाय. आणि रुपालीने पलीकडे खुरपलाय आणि याच्यात बसलेली. आता मला याच्यात बसायचं. मला छोटासा राहिलेला का. मी आता एक तासात संपवणार, फार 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 काम करणार. मित्रांनो नमस्कार, मी sureshghute graminwadi या चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आजचा विषय सुंदर आहे. आजचा विषय आपण शेतकरी मित्रासाठी खास निवडलेला आहे, कारण आजकाल आहे ना, शेती करण्यासाठी घरात माणसं नाहीत, मजूर मिळत नाही आणि परिणामी शेती आपली फार धोक्यात आलेली आहे. दुसरी गोष्ट, निसर्ग फार कोपतोय आपल्यावर. निसर्गाच्या नैसर्गिक आपत्ती येत आहेत आणि त्याच्यामुळे होणारं शेतीचं नुकसान, पिकांचं नुकसान आणि परिणामी आपल्याकडं जे भांडवल आपलं गेलेलं असतं ते सुद्धा निघत नाही. म्हणून महाराष्ट्रात काय बऱ्याच ठिकाणी बघतो, बाहेर फिरण्यात आल्यानंतर की भरपूर बागांचे प्रमाण जास्त झाले. बागा भरपूर लोकांनी लावल्या, फळबागा असतील, झाडं दुसरे प्रत्येक असं चंदन असतील किंवा शेवगा असेल किंवा काही असेल, म्हणजे अशा प्रकारचे भरपूर बागा तयार झाल्या, जेणेकरून त्याला मजूर कमी लागला आणि इन्कम चांगला मिळतो आहे. त्याच्यामुळं मला असं वाटतंय काही पण करा, पेरू करा, आंबा करा, नारळ करा, चिंच करा, बोर करा, काय करायची ते करा, पण बागा पाहिजेत असं माझं वैयक्तिक मला जाणवलं. मी पहिलं त्यांना हसायचो, काय बागावर पैसा मिळतो का, पण आजची जी बागाची परिस्थिती बघितली खूप छान आहे. त्याच्यामुळं आपण इथं ह्या जवळजवळ 26 गुंठ्यामध्ये 360 आंब्याची झाडं लावलेली आहेत. आता त्याची लांबी, त्या दोन लाईनमधलं अंतर, दोन झाडामधलं अंतर किती आहे आणि त्याला पहिला डोस आपण खताचा कशाच दिलेला आहे, आता आत्तापर्यंत तुम्हाला शेड्यूल सांगणार आहे. तर जे आंबा लागवड करणारे मित्रमंडळ आहे त्यांच्यासाठी खास फार महत्त्वाची गोष्ट असणार आहे. माझे अनुभव म्हणजे मी भरपूर जणांकडून शिकलो आहे, माझे भरपूर गुरु आहेत महाराष्ट्रात, त्यातले चांगले तज्ज्ञ, त्यांच्याकडून आपण घेतलेली माहिती आणि लागवड करण्यात आलेली त्यांच्या माहितीनुसार तुम्हाला मी सांगणार यासाठी की बाबा त्याच्यात फसू नये. आंबा लावल्यानंतर त्याची कटिंग किती दिवसांनी झाली पाहिजे, खतं कुठले टाकले पाहिजे, या सगळ्या गोष्टीविषयी माहिती देणार आहे. चला मित्रांनो, चांगले बरोबर. तर मित्रांनो चला, आता जेवण झाले आणि मला पहिला व्हिडिओ बनवू. चला मित्रांनो, आता तुम्हाला सगळं नियोजन सांगतो की आंबा कोणती जात आहे किंवा तिची लागवड किती बाय कितीवर झाली पाहिजे. म्हणजे मग आंबा आमच्या क्षेत्रानुसार आम्ही ती लागवड केली बरं मित्रांनो. आमच्या ह्या क्षेत्राची रुंदी, हे जे क्षेत्र आहे तुम्हाला आंब्या लागवडीत झालेलं दिसते का, छोटं दिसते का तुम्हाला, हे क्षेत्र आहे, याची रुंदी आहे 50 फूट. तर आम्ही काय केलं आहे, 5 फूट साईडला सोडलं ह्या साईडला आणि 5 फूट त्या साईडला सोडलं, मध्ये राहिलं किती 40 फूट. तर 10-10च्या लाईन सोडल्यानंतर 5 लाईन बसल्यात, 1 2 3 4 5, 40 फुटामध्ये 5 लाईन बसलेल्या आहेत आणि टोटल झाडं आहेत 360. थोडं खाली क्षेत्र उरलं आहे, ते रस्ता वगैरे रस्त्यासाठी ठेवलेलं आहे. तर चला तुम्हाला दाखवतो आता डायरेक्ट. हे बघा, याची कटिंग केली आहे. ही कटिंग केल्यामुळं काय झालं माहिती का, याला लगेच फुटवा आला आहे. याची हाईट बघा, कटिंग आपण इथून केली होती बघा, हे छोटं दिसतंय का, इथून नवीन आलेलं आहे, त्याच्यातच दुसरा निघाला शेंडा, बघितलं ना, याच्या एकूण एक तिसरा निघाला आहे. आणि आता याची काहींची कटिंग झाली, अजून काहीला झाड आलेलंच नाही. हे बघा, याची उंची अजून लईत लई एक अर्धा फूट उंच असेल, 2 फूट समथिंग झाडं असावीत, 1.5-2 फुटाची. हे बघा, ह्या दोन झाडामधलं अंतर हे तुम्हाला दाखवतो. ह्या दोन काठ्या दिसत नाही, दोन काठ्यामधलं अंतर आहे 6 फूट, म्हणजे झाड ते झाड 6 फूट अंतर आहे. आणि हे जे लाईन आहेत हे बघा, ही एक लाईन आणि ही एक लाईन, ह्या दोन लाईनमधलं अंतर आहे 10 फूट. आणि सुंदर असं मला असं वाटतं 5 फूट जरी इकडं आलं हे झाड इथं, हे फूट 5 फूट इथं आलं आणि 5 फूट इथं आलं, याचं कटिंग वगैरे झाल्यानंतर पुन्हा तुम्हाला मध्ये शिरण्यासाठी जागा मिळणार आहे. तर मित्रांनो, झाडांचं तुम्हाला कळालंच किती किती बाय कितीवर झाडं लावायचे आहेत आणि दोन झाडामधलं अंतर, दोन लाईनीमधलं अंतर फायनल झालं आहे की नाही. दुसरी गोष्ट, आता याला कटिंग लागवडीपासून आम्ही जवळजवळ लागवड झालेली 2 महिने होत आलेत. कटिंग आमची डिले झाली पावसामुळे, इकडे येताच येत नव्हतं, सगळं पाणी होतं शेजारच्या वावरामध्ये. आमच्या वावरामध्ये अर्ध वावर खसत होतो आपण त्यामध्ये पाण्यामुळे मध्ये, त्याच्यामुळं लेट झाले. तसं महिन्यानंतर चांगलं एकदा झाड शेड झाल्यानंतर कटिंग होणं फार गरजेचं आहे आणि याची कटिंग तशी महिन्यानंतर व्हायला पाहिजे. आता याला आम्ही काय सोडणार आहे माहिती आहे का, एक ह्युमिक ॲसिड आहे. ह्युमिक ॲसिड कोणतं सोडायचं माहिती आहे का मित्रांनो? ह्युमिक ॲसिड सोडायचं 98%वालं, 80-90%वालं बी सोडू नका. ओरिजिनल फक्त तुम्हाला 98% त्याच्यावर लिहिलेलं असतं, 98%चंच सोडायचं, नाही तर दुसरा टाकून काही फायदा होत नाही आहे. हे माझं वैयक्तिक अनुभव आहे, कारण मी अगोदर पेरूला सोडवतो ते वेगळंच आहे, त्याला ते पांढऱ्या मुळ्याला त्याचा काही परिणाम झाला नाही, पण त्यावेळेस 98%वाला सोडं एकदम फास्टमध्ये त्याचा ग्रोथ झाला आणि झाडाचे शेंडे पुन्हा त्याला फुटायला जास्त फुटवे आले. तसंच ह्या झाडांचं बी आता याला काय करायचं, सिंगल सुपर फॉस्फेट पावडर याला टाकायची. आता ठिबकचं पाहिजे नियमाने, परत आमचे कांदे बिंदे सगळे यंत्रणा आहे, त्याच्यामुळं ठिबक आपल्याला नंतर टाकायचं. झेंडूचा बाग करायचा पण याच्यात मधल्या जागेत कांद्याच्या जागेवर, आणि याच्यामध्ये पण ह्या दोन झाडाच्यामध्ये पण आपण झेंडू लावणार आहेत. एक 8 दिवसानंतर, दिवाळी झाली की एक 4-5 दिवसानंतर हे पूर्ण झेंडू बसवायचे, 2000 झाडं बसतात. तर झेंडूनी काय होतं माहिती आहे का, बरेचसे जमिनीतले रोग आहेत ना, जमिनीतले बुरशीचे वगैरे ते टाळतात. आणि दुसरी गोष्ट, याला सोडायचं काय तुमच्या लक्षात आलं का, पहिला डोस आहे याचा महिन्यानंतर कटिंग झाल्यानंतर सिंगल सुपर फॉस्फेट एक गोणी म्हणजे 50 किलो आणि 1 किलोचा पुडा आपला जो असतो 98%वाला ह्युमिक ॲसिड, तो सोडा. हे साधारण 300 झाडासाठी नियोजन आहे. तर मित्रांनो, पहिला डोस असा पाहिजे. तर लक्षात आला असेल, झाडे लावताना फार धोरणाने लावा. आता लगेच त्याला बेड करायची गरज असेल तर करू शकता, मल्चिंग करायचं असेल तरी करू शकता, ज्या ज्या ठिकाणी गवताचे रान येतं. पण आमचं फार गडबडीत झालं, आम्हाला वेळ मिळाला नाही आणि झाडं येऊन पडल्यानंतर लावणं भाग होतं. आता काय करू माहिती आहे का, बघू याच्यात झाडं कट करून झालेले आहेत. आता शेंडा वगैरे काय निघाला तर मल्चिंग टाकता येणार नाही, पण मल्चिंग नंतर उन्हाळ्यात बघू. चला, अशा प्रकारे आपला बागाचं नियोजन झालेलं आहे. तुम्हाला कसं वाटलं आहे बाग? आता बाग अजून छोटा आहे, पण तुम्हाला अजून 2 महिन्यानंतर पण ह्या बागामध्ये फिरून दाखवेल. फार सुंदर असा बाग दिसेल तुम्हाला त्यावेळेस. बघा बाग सध्या तरी असं नाही, शून्य वाटतं, म्हणजे काहीच नाही वाटत आहे की नाही. हे बघा, आता हे लाकडं मी काढून टाकणार आहे सगळे बांबू वगैरे याचे, कारण गरज नाही आहे आता. ज्यावेळेस त्याचा शेंडावर होता, आता त्याचं सरळ झाल्यात, टाईट झाल्यात माना वगैरे त्याच्या, काहीच गरज नाही आहे. आणि रेन पाईप वगैरे आपण आथरून ठेवले आहेत, आता काही टेन्शन नाही. संध्याकाळी चालू करून देऊ मोटर. याला भरण्याची गरज होती, पण काल पाऊस आल्यामुळं थोडं कॅन्सल केलं आपण. आंबा लागवड सगळ्यात सोपी, सुटसुटीत आणि टेन्शन फ्री आहे. आता याला कंपाऊंड वगैरे करून घेतलं की बऱ्यापैकी डुकरं वगैरे काही येणार नाहीत. चला, अजून काही विषय राहिला का? जरी काही राहिला असेल तर मित्रांनो कमेंटमध्ये कळवा. तुम्हाला ती माहिती दिली आणि जेवढी मला माहिती आहे तेवढी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली जाणार म्हणजे जाणार 100%. शेतकरी मित्रांनो, हा फार महत्त्वाचा विषय आहे बरं का. आम्हालाही माहीत नव्हतं. पेरू लावले, पेरू लावल्यानंतर मला एकदा मित्राचा फोन आला, दादा तुम्ही ते किती महिन्याचा झाला पेरू? म्हणलं 1.5 महिने झालेत. किती उंची झाली? म्हणलं 1 फुटाच्या वर गेली. म्हणलं त्याचे शेंडे वगैरे खुडले का? म्हणलं नाही. ते म्हणले लगेच खुडून घ्या. म्हणजे असं असतं, शेंडे खुडल्यानंतर त्याला 8-8 10-10 फुटवे निघालेत, काहीला 6 निघालेत, काहीला 5 निघालेत. आणि आता त्यांनी पुन्हा सांगितलं मला, पुन्हा काल परवा दिवशी फोन आला, सर कशी काय परिस्थिती? म्हणलं फुटवे भरपूर आलेत. म्हणजे पुन्हा सगळ्या फुटव्याचे पुन्हा शेंडे मारा. आता शेंडे खुडल्यानंतर पुन्हा त्याला जबरदस्त फुटवा येईल आणि पिकाचीसुद्धा चांगली प्रत तयार होईल असं त्यांचं म्हणणं आहे. तर चला मित्रांनो, आता काय तुम्हाला बोर करणार नाही. पेरूविषयी नंतर तुम्हाला माहिती सांगाल किंवा झेंडूविषयी सांगाल जेवढी मला माहिती आहे. मित्रांनो, आवडलं तर नक्की लाईक करा, नाही आवडलं तर करू नका. सबस्क्राईब करायचं असलं तर करा, कारण <laughs> नवीन नवीन विषय तुमच्यापुढे येणार आहेत. तर चला मित्रांनो, आजच्या भागात एवढंच. भेटू उद्या भागात. नमस्कार, धन्यवाद.